नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचा परत एकदा आपल्या यूट्यूबच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आलो डोंगरावर. मॅक बोलला तुम्हाला मी डोंगरावर नेतो, तर डोंगरावर जाऊन आपण बोलतो मस्त पार्टी करू. तर मॅक आहे पुरं, पीटर बाय आणि तिकडे जॉन. मॅकने बघा सगळं सामान घेतले त्याच्यामध्ये पार्टीचा. आज बोलतो तुम्हाला त्या सुभेदाराची ओली घेऊनच जाईल मी आणि एक छोटीशी पार्टी करू आपण. तर काय पार्टी करायला नेतो बघूया, तिथे गेल्यावरच समजेल. तर तोपर्यंत तुम्हाला मी नजारा दाखवतो. आज पाऊस पण थांबले दिवसभर, सकाळी फक्त पाऊस होता थोडा.
का माहित नाही रस्ता ना.
तर मागच्या वेळीच मी इथं मिनी ब्लॉग बनवलेला एक छोटासा होता, तिथे आलेलो पण पाणी पण नव्हता. व्ह्यू नजारा बघा मस्त, आकाश काला झाले. संडे असला का सगळी पब्लिक कुठे ना कुठे फिरायला निघतं, तसंच आम्ही पण डोंगरावर निघलो फिरायला. तर मॅक बोलतं आज जाऊ डोंगरावर, पाऊस पण नाही, आणि लगेच निघलो. तर कप बीप घेतल्यान, चिप्स पण घेतल्यान. मॅकचा पुरे गंगाराम. गंगाधर इकडे बघ, यो गंगाधर. हिरवी पसरलेली चादर डोंगरावर गवताची. झाडे लावा झाडे जगवा. पिंपलाचं झाड घेतलेलं आहे, <laughs> लावलेलं आहे. आता जगल तर पावसाळी पुढच्या वर्षी बघायला येऊ आम्ही आता डायरेक्ट.
तुला माहिती
करवंद,
आहे कंट्रोल आहे कंट्रोल आहे का?
करवंदाचा बोखा खाला. हे आहे कंटोला, अजून एक महिन्याने येतील.
किती
डोंगरावर आले ना बरेचसे असे जंगलातल्या भाज्या बघायला भेटतील.
दोन हजार दाखव बिल्डिंगचा.
रानभाज्या, शेवला, करवंद.
तुला कसा लांब आपल्या अरे तो वाला इथं वाला
तर मित्रांनो फायनली पोहोचलोय आता आपल्या लोकेशनला.
वरती
वरी आहे, वरती आहे वॉटरफॉल, तिथून पाणी येतं सरसर सरसर. आणि आपला लोकेशन आहे सुभेदार, ही सुभेदाराची वली नाही. तर मित्रांनो मागच्या वेळी चालतो तेव्हा पाणी कमी होता वॉटरफॉलला, आज थोडं पाणी वाढले कारण रात्री पाऊस पडला ना म्हणून. मागच्या वेळेस आलेलो ना पाणी कमी होता, आता थोडं वाढले पाणी. पाणी नॉर्मली म्हणजे एकदम थोडाच वाढले पण मस्त. एकदमला
फुलं आहेत बघ.
गोचिंदाची फुला. तर मित्रांनो पाणी वाढले जरा, मागच्या वेळेस आलेलो तेव्हा पाणी कमी होता. आंघोळ करायला पण भारी आहे. ए, धुवून घे इथून. अजून जर जास्त पाऊस पडला तर इथं मोठा असा वॉटरफॉल येईल आणि या खालती पण पाणी असेल. तर मित्रांनो आता आपण जाऊया परत वरती. या उ. चला.
चला जाऊया लोकेशनला. इथला एक लोकेशन बघितले,
हे बघ, इथं पण
यो आहे लोकेशन आपला.
काय काय
तर लोकेशनला आलोय आता. आता आपल्याला भुसाची इथं कलेजी, त्यासाठी आम्ही इथं पेटवतो आग. सुकी पाटी आणली आणि घरशी.
सांगा पण
पीटर भाई गेले तिकडे काहीतरी बघायला, तोपर्यंत आम्ही पेटू मस्त आग आणि मस्त कलेजी भुजून इथून खाणार आहोत. पावसाळी का आग पेटवण्याची थोडी मुसीबत आहे म्हणून सगळा घरशी आणायला लागतं, माचीस बिचीस. आणि असा व्ह्यू, अशा व्ह्यूवर कलेजी भुजून खायला एक नंबर मजा येईल. आपले काय आहे, पाणी पण आहे, थंडची बॉटल आहे, चिप्ससुद्धा आहेत पिशवीमध्ये. आणि पावसाचं वातावरण. पावसाली पेटवली डोंगरावर आग आणि गंगाराम आणि सदा ऐकत नाही, बोलता आंघोळ करायचे. तर आता इथे एक सरपांडी आहे छोटीशी, इथं कपडे धुवायला आता ती. आता त्या मुली गेल्या त्या कपडे धुवून इथून जागा पण आहे, बघा तुम्ही. गंगाराम आंघोळ करायची एन्जॉय घेता आता वॉटरफॉलमध्ये. तिकडे तिकडे त्या साईडला जास्त पाणी असले असतं तर मी पण आंघोळ केली असती गाईज, पण आता थोडा पाणी कमी आहे म्हणून मी नाही आंघोळ करणार. पाणी जर जास्त असतं तर मी पण आंघोळ केली असती, अशी मज्जा घेतली असती, एन्जॉय थोडी. पण कमी पाणी आहे म्हणून नको. आणि थोडा गरम पण आहे. तर आग पेटवले तिकडं, बस. तर गाईज आग पेटवून आपलं हे लिव्हर पेटा बाहेर ठेवलेलं आहे आगीवर, मस्त असं तो भुजतो, तो भुजून खायला एक नंबर मज्जा. कुक आमचा मॅक पत्रवली तयार केली पानाची.
देख रहा. तर असा डोंगरावर झोपाचा पण वेगळा आनंद आहे गाईज. बघा एकदम गार वारा. तर मित्रांनो आग पण विजली आणि मॅकने इकडे भुजून ठेवलेली थोडी कलेजी पानावर मस्त झालेली एकदम रेडी. आता आम्ही खायला जाऊ तिकडे वरती, झाकून ठेवू दे. तर आता पीटर भाई बोलतं सड्डो का दाखवायची तुला.
चालली.
हे गांधी उंबर पिठोरी मसाला लागतो. तर ऊन परत जातो ना मित्रांनो, नजारा खतरनाक येतो. आता आपण टाइम लॅप्स थोडा लावून ठेवू ढगांचा. तिला आता मिनी पार्टीला सुरुवात झालेली आहे. मॅक भाईनी बसला, मॅक भाई बसला पार्टीला. डोंगरावर आग पेटवल्यावर कधी पण विजवायची, चालू नाही ठेवायची. चलो बेटो भाई लोग बेटो, कलेजी खायची पार्टी भाई, एन्जॉय. अशा ठिकाणी आपण बसून
घे पीटर बाईक कलेजी घे. हा माशा बसा
जास्त मासे आले.
हे कशी लाग
टुकरा घे, घे आका टुकरा
टेस्ट,
घे, आका टुकरा टुकरा घे.
कशी आहे टेस्ट म्हाताऱ्या?
काय मीठ नाही बोललो करणार.
पार्टी झालेली आहे.
आलेले नाही अजून.
राहिले कच्चा तो आता भुस भुसतं बाई. याची पण आंघोळ करून झाली. आणि यो अजून थंडा पितं, अजून याला थंडा संपन आहे. अडीच लिटरचा थंडा संपन आहे गाड्याला.
तिसरा घालाशे.
तिसरा ग्लास पोट एकदम झालं जम्प. <laughs> तर यो लोकेशन कसा वाटला सांगा. आणि जर या लोकेशनला तुम्हाला यायचे असेल तर harigram गावामध्ये यायला लागेल आणि तो पण डोंगरावर चढायला लागेल. या लोकेशनला यायचे असेल तर मित्रांनो सिक्रेट प्लेस आहे harigram गावामधील हा, जास्त लोकांना कोणाला माहिती नाही. तर अजून पाणी असलं तर लय मजा येईल इथं यायला. आणि मित्रांनो आजची व्हिडिओ आपण इथेच थांबूया. व्हिडिओ जर तुम्हाला आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.